नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे माझी लाडकी बहीण योजनेबद्दल. तर माझी लाडकी बहीण योजनेचा फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. 31 ऑगस्ट 2024च्या आत आपण फॉर्म भरून घ्यावा, जेणेकरून आपल्याला पुढील महिन्यात तिन्ही महिन्याचे 4500 रुपये खात्यात येतील. तर लवकरात लवकर फॉर्म भरा. 31 ऑगस्टच्या आत फॉर्म भरल्यानंतर तो फॉर्म अप्रूव्ह व्हायला हवा. अप्रूव्ह झाल्यानंतर आपल्याला पुढील महिन्यात तिन्ही महिन्यांचे 4500 रुपये खात्यात येतील. तरी सर्वांनी लवकरात लवकर 31 ऑगस्टच्या आत फॉर्म भरावा. आपल्याला अप्रूव्ह असा मेसेज जर आलेला असेल तर आपला फॉर्म मंजूर झालेला आहे आणि आपल्याला पुढील महिन्यात 4500 तिन्ही महिन्यांचे येणार आहेत. फक्त आपले आधार कार्ड बँक खात्याला लिंक हवे. तर लवकरात लवकर ही प्रक्रिया करून घ्या. धन्यवाद.